Audio Jungle.
मतदारसंघामध्ये आपल्याला मतदारांचा आणि जनसामान्य लोकांचा उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळतो, त्याविषयी काय सांगा?
गेली 15 वर्षभर जी सेवा केलेली आहे समाजाची, ते आणि समाजाचा विश्वास आहे का हा मुलगा काहीतरी करेल, त्या उद्देशाने समाज आपल्या बरोबर आहे. आणि अगदीच सांगतोय का जातीपाती धर्मापलीकडे ही जी सेवा आहे, आरोग्य म्हणा, शिक्षण म्हणा, त्याचबरोबर महिला सक्षमीकरण, शेतकरी विकास आणि युवांना रोजगार. आपल्याकडे सांगायला मुद्दे आहेत का आम्ही 40 लाखाहून जास्त आमच्या समाज बांधवांची आरोग्याची व्यवस्था केलेली आहे. आम्ही सांगू शकतो का आपले 8,000 विद्यार्थी प्रशासनामध्ये विविध पदावर नोकरी लागले आहेत. अगदी कचऱ्याच्या ढिगावर कचरा उचलणारी मुलगी, तिच्या आई बाबा नसणारे, तिलाही शिक्षण देऊन तिला हॉटेल मॅनेजमेंट करून 5 स्टार हॉटेल नेलेलं आहे. आम्ही सांगू शकतो ज्याला आई वडील नसलेला स्वप्नील माने नावाचा तरुण झडपोलीला येतोय जिजाऊ नगरीमध्ये, त्याला IPS बनवण्याचं काम जिजाऊनी केलेलं आहे. आपण हे सांगू शकतो की जिच्या पोटामध्ये 2.5 महिन्याचं बाळ असताना पती जातात, ती लोकांची धुनी भांडी करणारी मोहिनी बारमल नावाची तरुणी जेव्हा जिजाऊकडे येते, तिला अभ्यास करण्याचे पैसे 15,000 रुपये दिले जातात आणि तिला आज मुंबई महानगरपालिकेमध्ये 109 विद्यार्थी लागले, त्याच्यामध्ये ती लागतात. असं कुठला गाव नाही, कुठला हे नाही का जिथे आता मगाशी दसईला असताना एक दादा भेटले, त्यांच्या मिसेसचं कॅन्सरचं ऑपरेशन आपल्या इथून झालं. एक मुलगा भेटला जो सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये सर्व्हिसला आहे, तो बोलला की मी 15 दिवस झाले आप्पा सुट्टी टाकून आलोय, माझे 50 नातेवाईक संपूर्ण आपल्या प्रचाराला उतरले. अशा गावपाड्यावर देशातली पहिली निवडणूक अशी होते का ज्यांनी काम केलंय आणि त्याच्यासाठी समाज स्वखर्चाने दररोज एवढ्या मदती येतात का तुम्ही कल्पनाही करू शकणार नाही. कारण आम्हाला काही मोदीजी पाठवणार नाही किंवा शरद पवारजी पाठवणार नाही, आम्हाला आमचे मायबाप मतदार तेच देत आहेत आणि एवढं प्रेम देत आहेत आणि एवढा मतदाराचा प्रेम करतो का त्याच्या प्रेमाला कधीही आमच्याकडून तडा जाणार नाही. त्यांना माहिती आहे आम्ही आरोग्यावर काम करू, आम्ही शिक्षणावर काम करू, आम्ही मुरबाडची रेल्वे काय मेट्रो आणू मुरबाड टोकावड्यापर्यंत, शहापूरपर्यंत, वाड्यापर्यंत. त्याचबरोबर आमच्या भगिनींना बदलापूरवरून नोकरी करण्यासाठी विरारला नाही जायला लागणार, आम्ही बदलापूरमध्येच नोकऱ्या निर्माण करू, कल्याणमध्ये करू, की जेणेकरून इकडनं तिकडे प्रवास करावा लागणार नाही. भिवंडीमध्ये जे लूम्स बंद पडले आहेत ते सुरतसारखं टेक्स्टाईल पार्क भिवंडीला करू. एवढंच नाही, एम्सच्या धर्तीवरती एक रुग्णालय मी 3 पत्र मोदीजींना या अगोदर एक जिजाऊ संस्थेचा अध्यक्ष म्हणून दिलेले आहेत. जेव्हा खासदार म्हणून मी जे कोणी पंतप्रधान असतील त्यांना देऊन एक भिवंडी जवळ एक मोठं रुग्णालय निर्माण करू का या जिल्ह्याच्या आरोग्याच्या विषयी कुठलेही जायची गरज लागणार नाही. आणि सरकारला द्यायला उशीर झाला तर मी 300 बेडेड रुग्णालय उभा करेन की ज्यामध्ये गोरगरिबाला 10 रुपयाच्या केस पेपरवरती उपचार झाला पाहिजे, जसं आपलं धडपोलीचं रुग्णालय त्याप्रमाणे सेवा झाली पाहिजे. त्याचबरोबर या मतदारसंघामध्ये गरिबांच्या मुलांना CBSE शिक्षणासाठी 25 CBSE शाळा येत्या 2 वर्षामध्ये निर्माण करेन. जून महिन्यापासून फ्री कोचिंग क्लासेस 100 ठिकाणी उभे करेन आणि 100 ठिकाणी 23 जूनला जिजाऊ क्लिनिकचं ओपनिंग करेन मोनिकाच्या वाढदिवसा दिवशी, तर जेणेकरून आपल्याला आपल्या समाजासाठी आरोग्य शिक्षण हे देणे भारताचा नागरिक आहोत त्या दृष्टीने देणे गरजेचं आहे. मग अशी एक दादा भेटले, त्यांचा मुलगा 9वीला आपल्याकडे जेईसाठी आहे. त्यांना मी तेच सांगितलं, परवाच्या जेईच्या रिझल्टमध्ये 99.99% आपल्या महाविद्यालयातून एक तरुण आलेला आहे. आपल्या मुलाला सांगा तो 9वीपासून तयारी करतो, तो 100% मार्क निघाले पाहिजेत आणि त्याचा नंबर हा IITलाच लागला पाहिजे. मी जाहीरपणे बोलतोय, अगदी पोलिसांनाही सांगतोय का माझ्या मतदारसंघात मी खासदार झाल्यानंतर पुढच्या 3 महिन्यानंतर एक जरी ताई डिलिव्हरीच्या वेळेस फक्त डॉक्टर नाही मिळाला किंवा हलगर्जीपणा मुलं जर मृत्युमुखी पावली तर पहिला गुन्हा माझ्यावर दाखल करा, मग त्या डॉक्टर किंवा प्रशासनावर जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यावरती करा. आणि मी ठामपणे सांगतोय का गरिबांची मुलं आहेत, त्यांचं उद्या जेईमध्ये किंवा नीटमध्ये त्यांना 450 550 मार्क मिळाला आणि प्रायव्हेट इन्स्टिट्यूटमध्ये नंबर लागला आणि त्यांच्याकडे फी भरायला पैसे नसतील तर त्यांचा एक बांधव म्हणून, एक कुटुंबाचा भाग म्हणून उद्या 25 लाख रुपये जरी MBBSची वार्षिक फी असली तरी त्यांनी पाहिलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी जबाबदारी माझी असेल आणि मी त्या गरिबांच्या मुलांना डॉक्टर करेन, IITला करेन, एवढं नक्की सांगतो. त्या पलीकडे जाऊन जजेस झाले पाहिजेत, आपले न्यायाधीश झाले पाहिजेत, CA झाले पाहिजे. स्पर्धा परीक्षेतून देशाच्या टॉप 10मध्ये येणारे विद्यार्थी इयत्ता 9वीपासून आपल्याकडे अभ्यास करतायत आणि आपण नक्कीच बघाल वयाच्या 21व्या वर्षी आपल्या भागातील तरुण तरुणी हे पंतप्रधान कार्यालय चालवायला जाऊन बसतील आणि पुढची 39 वर्ष आपल्या समाजाची सेवा करण्यासाठी, देशाची सेवा करण्यासाठी कटिबद्ध असतील, एवढं आपल्याला सांगतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.
निस्वार्थ जनसेवा धरील ध्यास, ओळखा जाती हक्काचा माणूस.
नेता हा सच्चा लहान मोठ्यांच्या मनात बसलाय राव.
जनतेची चटकर काम हे उसका विरोधाला देत नाही भाव.
आहे दिलदार डॅशिंग लोकनेता निलेश सांबरे गाजतंय नाव.
आहे दिलदार डॅशिंग लोकनेता निलेश सांबरे गाजतंय नाव.
आहे दिलदार डॅशिंग लोकनेता निलेश सांबरे गाजतंय नाव. आहे दिलदार डॅशिंग लोकनेता निलेश सांबरे गाजतंय नाव.
आरोग्य सेवा माता बहिणींना सक्षम केले.
महिलांना सक्षम केले, महिलांना सक्षम केले.
शेतकरी जवानांसाठी कार्य केले.
जिजाऊ संस्थेच्या माध्यमाने त्यांनी समाज कार्य केले. आरोग्य सेवा माता बहिणींना सक्षम केले. शेतकरी जवानांसाठी हो कार्य केले.
युवकांना रोजगार पाठबळ दिले, समाजसेवेत जीवन वाहिले.
मैदानी खेळांना प्राधान्य दिले, समाजसेवेत जीवन वाहिले.
माणूस
कोण? राहुल आहे. हा हा.
या माझ्या मतदारसंघात कुठल्याही माता भगिनीला उपचाराची व्यवस्था नाही म्हणून चालत आहे आणि त्या जीव घेण्याची जबाबदारी माझी असेल, एवढी काळजी या आपल्या मतदारसंघातील कुठल्याही विद्यार्थ्यांचं शिक्षण त्यांच्या आर्थिक
अहो, बाईट चालू झाले इथं, कसं काय?
शिक्षणाची वेळ येणार नाही हे आपल्याला सांगतो. दुसरी गोष्ट आपल्याला माहिती आहे, हा बस स्टँड असू दे, मुरबाड रेल्वे मार्ग असू दे, मुरबाडचा रेल्वे मार्ग आपल्याला पुढे टोकावड्यापर्यंत न्यायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला मेट्रो इथपर्यंत आणण्यासाठी मी नक्कीच प्रयत्न करेन आणि 100% आणेन हे आपल्याला नक्की आश्वासित करतो. आपल्याला माहिती आहे गेल्या 10 वर्षामध्ये इथल्या खासदारांनी काय केलं, फक्त आणि फक्त गावागावामध्ये ज्यांनी ज्यांनी मदत केली होती त्यांना काढण्याचं काम केलं, त्यांना त्रास देण्याचं काम केलं, खोट्या पोलीस केसेस करण्याचं काम केलं. विकासाचा आलेला निधी हा स्वतःचा कमिशन वरती कसं घेता येईल एवढंच त्यांनी काम केलेलं आहे. मी आपल्याला नक्कीच सांगतो, 5-10 लाखाचं काय 10,000 कोटीचा जरी विकास काम आला तर त्याच्यातून एकही रुपयाला मी शिवणार नाही. राजकारणातून आलेला पैसा हा माझा कमावण्याचा साधन नाहीये, माझ्या मेहनतीच्या पैशावर मी आनंदी आहे. आणि आपल्या सर्वांच्या प्रती सांगतोय, खासदार मला नाही व्हायचं तर आपल्याला सर्वांना खासदार बनवण्यासाठी मी हे प्रयत्न करतोय. आता कुठल्या कार्यकर्त्याला निरोपाची वाट बघू नका, कुठल्या नेत्याच्या निरोपाची वाट बघू नका. आज उमेदवार म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय, आजपासून तुम्ही पुढचे 10 दिवस एकदम डोळ्यात तेल घालून अगदी एकजूट होऊन कामाला लागा. या मुरबाडमधून खूप सारे आपल्याला अपेक्षा आहेत आणि मुरबाडचे प्रश्न जे आहेत ते प्रश्न सोडवण्याचे मला बंधनकारक असेल एवढा या प्रसंगी सांगतोय. कोणाचीही वाट बघू नका, मला हा पक्षाचा नेता सांगेल, त्या पक्षाचा नेता सांगेल. आपल्याला सर्वच पक्षाचे नेते ज्यांना ज्यांना या खासदारांनी त्रास दिला ते सर्वच पक्षाचे कार्यकर्ते आपल्याला मदत करतायत, त्याप्रमाणे आपणही मदत त्यांना सोबत घ्या जिजाऊच्या कार्यकर्त्यांनी आणि एकत्रित राहून आपण एक जीवाने काम करूया. मी एवढंच सांगतोय, कोणाला भीताय असेल जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायती, नगरपालिका, मी एवढंच सांगतोय, मी आणि मला मदत करणारे 2-3 चांगले मोठे नेते मंडळी आहेत, या सर्वांनी मिळून सर्वांच्या न विचारता मी सांगतोय, या माझ्या मतदारसंघातील अशा स्थानिक स्वराज्याच्या संस्थांच्या निवडणुका या बिनविरोध होतील आणि आपल्यातून सगळ्यातून बिनविरोधपणे निवडून देऊन आपल्याला चांगले लोकप्रतिनिधी निर्माण करण्याचं काम आपण करू. त्याच्यामुळे मला कुठल्या ग्रामपंचायती लढायच्या नाही, मला कुठल्या जिल्हा परिषद लढायचे, मला कुठल्या पंचायत समिती लढायच्या नाहीत. परंतु जे दोन तीन माणसं जी थांबलेत आपली वाट बघत, उद्याला गरज साहेब असतील, उल्हासदादा आमचे नातेवाईक असतील, आणखी तो सुहास भाऊ मोरे असतील, त्यांना मी सांगतोय आमच्या विरोधात गेले तर तुम्हाला साधा ग्रामपंचायत सदस्य पण होऊ देणार नाही, एवढं काम नक्कीच मी करेन. डुबत्या दिव्याच्या पाठीमागे जाल तर तुम्ही त्याच्याबरोबर बुडून जाल, एवढं नक्कीच आपल्याला सांगतोय. नक्की सांगतोय, समाजातील कुठल्याही प्रकारचं कुठल्याही पदावर नसताना मी जर एक मोठं रुग्णालय बांधू शकतो, आज CBSE school बनवू शकतो, 45 आपल्या गरिबांच्या मुलांना अधिकारी बनवण्यासाठी लायब्ररी करू शकतो, 31 पोलीस अकॅडमीतून हजारो विद्यार्थी पोलीस दलामध्ये लागू शकतो. अगदी ज्याला आई वडील नसलेला स्वप्नील मानेसारखा मुलगा UPSC करून त्याला IPS officer बनवू शकतो, ऊसतोड मजुराचा मुलगा ACP बनवू शकतो, शेतकऱ्याची मुलगी सांगलीहून आलेले डेप्युटी कलेक्टर बनू शकतो. तर तुमच्या आमच्या गावागावातील विद्यार्थी 15,000 विद्यार्थ्यांना प्रशासनामध्ये नोकरी लावण्याच्या दरवर्षी मी काम करेन, एवढं आपल्याला या प्रसंगी सांगतो. आणि ज्या माऊलींच्या जीवावर मी उभा आहे, ज्या भगिनींच्या जीवावर मी उभा आहे, तर देशामधील सर्वात मोठा भाऊ मी असेल तर माझ्याकडे 1.5 लाख भगिनी आहेत. त्या भगिनीला सांगतो दरवर्षी किमान 1 लाख भगिनीला स्वतःच्या पायावर उभं करेल. अगदी सांगतोय, ग्रामपंचायतीपासून केंद्र शासनाच्या ज्या ज्या योजना आहेत त्या त्या योजना आपल्यापर्यंत मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन. नुसता प्रयत्न नाही करणार तर मी त्या मिळवून देईन, एवढं आपल्याला सांगतोय. ज्याप्रमाणे धारावीच्या झोपडपट्टीमध्ये भगिनी काम करतात, ज्याप्रमाणे चायनामध्ये महिला आमच्या काम करतात, त्याप्रमाणे आमचीही घराघरातली दोन पैसे का करेन. वेळ 2च मिनिटं राहिले, 2 मिनिटांमध्ये इतकंच सांगतोय. दुसरा आहे हा बाल्या मामा. बाल्या मामाला तर मी राष्ट्रीय पुरस्कार देणार आहे, कारण कुठलाच पक्ष त्यांनी देशातला सोडलेला नाही का त्या पक्षात तो गेलेला नाही. आणि हे दोन्ही प्रॉडक्ट आहेत, एक एक कपिल पाटील ते बॉन्ड प्रॉडक्ट आहे राष्ट्रवादीचं, आणि दुसरा आहे बाल्या मामा, हे आता दत्तक घेतलेलं आहे. आणि आपल्याला माहिती आहे आपले मोदीजी काय म्हणतात, नॅशनल करप्ट पार्टी म्हणजे राष्ट्रवादी. अगदी अजितदादांबद्दलही लोक बोलतात समाजामध्ये, काही शरद पवारांनी त्यांना भाजपमध्ये पाठवलेलं आहे. त्याच्यामुळे या दोन्ही उमेदवारांना कायमचं घरी बसवा हे आपल्याला विनंती करतो. आपली निशाणी आहे शिलाई मशीन. ज्याप्रमाणे आपण आज प्रेम माझ्यावर करता, माझ्यावर विश्वास ठेवता, त्या विश्वासाला उद्या आयुष्यामध्ये माझ्याकडून तडा जाणार नाही याची मी काळजी घेईन. आपण एक कुटुंब म्हणून काल होतो, आज आहोत आणि आयुष्यभर आपण कुटुंब म्हणून असू, हा शब्द. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ज्याने गोरगरिबांची कामं अडवली, ज्यांनी शाळा अडवल्या, ज्यांनी रुग्णालय शहापुरातलं होऊ दिलं नाही, त्या कपिल पाटलाला मुरबाडच्या या कमानी खालीच गाडून पुढे जायचंय. तो लोकसभेपर्यंत गेला नाही पाहिजे. हा गोडाऊनचा पैसा नाही आणि हा रातून आणलेला पैसा नाही, हा गोरगरिबांच्या मेहनतीचा पैसा आहे. आणि म्हणून अनेक वर्षानंतर मिळालेला चरित्र संपन्न उमेदवार निवडून द्यायचा आहे. आज गल्ली बोळामध्ये तुम्ही महाराष्ट्र बघत असाल, भिवंडी नावाचा मतदारसंघ मात्र एक नवा पैसा केंद्रातून येऊ शकला नाही. रस्ते आहेत तसे आहेत. लोकांच्या कामांना अडवून ज्यांनी आकृती साकार घेतलं.